शेतकरी मित्रांनो, सगळे द्राक्ष bagaytdar लोक डेलिगेटचा उपयोग का करतात? तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेचा चाळीसवा दिवस. आज आपल्याला डेलिगेटचा स्प्रे घ्यायचा आहे. तर मित्रांनो, डेलिगेटमध्ये आपल्याला स्पिंटोरम अकरा पॉईंट सात पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते. मित्रांनो, हे द्राक्ष बागेमध्ये फुलकिडे असेल, अळाई असेल, थ्रिप्स असेल, चावणारे व शोषण किडे असतील यावरती प्रभावी नियंत्रण देताना दिसते. मित्रांनो, याचे रिझल्ट हे आपल्याला अतिशय उत्कृष्ट मिळतात, त्यामुळे आपल्याला डेलिगेट घेणे हे गरजेचे असते. मित्रांनो, हे कीटकांच्या मज्जासंस्थेवरती काम करते व त्याला खाण्याची व हलण्याची त्याची क्षमता ही बंद करत असते. मित्रांनो, हे फवारणीनंतर काही तासातच जलद गतीने काम करते व कीटकांना मारण्याचे काम हे करत असते. मित्रांनो, हे झाडामध्ये आपल्याला सात ते दहा दिवस हे चांगल्या पद्धतीत काम करताना दिसून येते. मित्रांनो, याचे प्रमाण आपल्याला एकरी एकशे ऐंशी एम एल घ्यायचे आहे व मित्रांनो, एकशे ऐंशी एम एलची प्राईज मार्केटमध्ये आपल्याला दोन हजार ते एकवीसशे रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, अशीच द्राक्ष बागेची व इतर मा औषधांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.